आता आपलं श्रावण महिना आणि जर आपण आपले हिंदू धर्मातले किंवा इतर धर्मामधले जर सण जर बघितले तर ह्या पर्यावरणाला पूरक असे ते सण आहेत. आजच आपल्याकडं नागपंचमी आहे. तर नागपंचमी का आपण साजरी करतो, तर सापाबद्दलचं एक जे आपलं अंधश्रद्धा आहे ती कमी व्हावी आणि हे साप आहे किंवा नाग आहेत हे शेतकऱ्याला कसे उपयोगी आहेत, कारण शेतामध्ये ह्या पिरियडमध्ये आपल्याला असं दिसून येतं की पिकं जोमात आलेली असतात आणि ती पिकं खाण्याकरता हे उंदीर शेतामध्ये येतात आणि हु उंदीर हा साप जो आहे तो खात असतो आणि त्याकरता मग एक प्रतीक म्हणून आपण नाग पंचमी ही साजरी करत असतो. असेच बरेचसे आपल्या हिंदू धर्मामध्ये सण आहेत ज्यामध्ये ह्या सणामध्ये पर्यावरण रक्षणाचे धडे जे आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत त्या केलेल्या आहेत.